कोणत्याही डाळीचा वापर न करता झटपट होणारा इन्स्टंट असा जाळीदार आणि मऊ सॉफ्ट असा ढोकळा करून दाखवणार आहे. हळदी कुंकूचे दिवस चालू झालेले आहे. हळदी कुंकूच्या दिवसामध्ये आपण नाश्ता करतो, तर तुम्हाला हा नाश्ता तुम्ही पटकन करून देऊ शकता. याच्यासाठी जास्त वेळसुद्धा लागत नाही. चला त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा इथे मी बारीक रवा वापरला आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाण जर घ्यायचं असेल तर याच्या दुप्पट तुम्ही जास्त प्रमाण घेऊ शकता. बेसन मात्र आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चवीनुसार फक्त मीठ टाकायचं आहे आणि दोन चमच आपल्याला साखर टाकायची आहे. सगळं आता साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत आपल्याला काय करायचं, एका भांड्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. ही क्रिया आधी करून घ्यायची आणि त्यामध्ये आपण दही वापरलेला आहे. दही तुम्ही फ्रेश दही घेऊ शकता किंवा आंबट दहीसुद्धा यामध्ये तुम्ही घेऊ शकता. आवश्यकतेनुसार आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे आणि पूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पाणी आपल्याला टाकायचं नाही. हा ढोकळा तुम्ही नाश्त्यालासुद्धा करू शकता आणि ब्रेकफास्टलासुद्धा करून देऊ शकता. इतका लवकर आणि आणि छान लागतो खायला. आता दहा मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. बघा, रवा असल्यामुळे काय होतं, पाणी पूर्ण शोषून घेतलेलं आहे. परत आपण त्यामध्ये पाणी टाकू, थोडं थोडं पाणी टाकू, मग आपल्याला ढोकळ्यासारखं त्याचं बॅटर करून घ्यायचं आहे. आता कलरसाठी मी फक्त थोडी हळद टाकलेली आहे, तर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही हळद नका टाकू. आणि एका साईडला आपल्याला गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचं. इथे मी बेकिंग सोडा वाप चा वापर केला आहे, तुम्ही इथे इनोसुद्धा वापरू शकता. आणि दोन चमच आपल्याला तेल टाकायचं आहे आणि सगळं मिश्रण आपल्याला एकसारखं चांगलं एकाच डायरेक्शननं छान फेटून घ्यायचं आहे. आता ज्या भांड्याला आपण तेल लावलं होतं त्या भांड्यामध्ये आपण पूर्ण हे मिश्रण ओतून घ्यायचं आणि एका साईडला आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी चांगलं खळखळ गरम होऊ द्यायचं आणि वरून थोडंसं तिखट टाकायचं. तिखट टाकल्यामुळे ढोकळासुद्धा छान लागतो. आपण इथे हिरव्या मिरचीचा बिलकुल वापर केला नाही आहे. आणि नंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं हा ढोकळा आपल्याला असंच होऊ द्यायचा आहे. खूप लवकर हा ढोकळा होतो आणि दहा ते पंधरा मिनटामध्ये आता हा ढोकळा आपण बघायचा झाला की नाही झाला. चमच्याला काहीच लागत नाही, म्हणजे हा हा ढोकळा अतिशय सुंदर झालेला आहे. परंतु गरम असताना याला मुळीच काढायचं नाही आणि थंड होऊ द्यायचं. पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला हा ढोकळा काढायचा आहे.
आणि बघा किती सुंदर निघाला आहे, बिलकुल भांड्याला सुद्धा काहीच लागला नाही, मागून सुद्धा परफेक्ट असा जाळीदार झालेला आहे. तुम्हाला मी दाखवत आहे. आणि स्पंजसुद्धा छान आलेला आहे. कोणी म्हणेल की बिलकुल आपण केकच केला का, केकसारखाच दिसतो. नंतर त्याचे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. कट केल्यानंतर सुद्धा तो जाळीदार झालेला आहे, आतून पूर्ण जाळीदार झालेला आहे, स्पंजी झालेला आहे. हा ढोकळा तुम्ही नक्की एक वेळा करून बघा. आता हळदी कुंकूचे दिवस चालूच झालेले आहे, कोणत्या पार्टीला सुद्धा सुद्धा तुम्ही करून देऊ शकता. मुलांच्या टिफिनसाठी दहा मिनिटांमध्ये होणारा हा झटपट असा रवा बेसनाचा ढोकळा आहे आणि हा नुसता खायलासुद्धा छान लागतो. आणि वरून आपण त्याला तडका दिलेला आहे. तडकामध्ये काहीच नाही, फक्त मोहरी जिरा आणि कढीपत्त्याची पानं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त का आनंदी राहा.